2 8 2 10 मारे सोडल्या 10.
पण इकडं पण बघा कसलं दिसतं वातावरण जबरदस्त. ही जी लाईन आहे रोड काय जबरदस्त. हे गायज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आता मी आता मस्त अशा लोकेशनमध्ये उभा राहिलेलो आहे, कारण ही लोकेशन आहे ना सकाळच्या जवळजवळ आता 9:30 वाजत आलेले आहेत आणि आभाळ आलेले आहे, आभाळ आलेले आहे आणि बारीक चिरचिर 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 पावसाचा पाऊस पडतोय, चिरचिर बारीक केसावर. आणि
हे पावसाचे टिपके पडतात.
बाकी कसे आहात? <clears throat> Location तर खूप जबरदस्त झालेलं आहे आणि तब्येत जरा थोडीशी कालपासून जरा अनकम्फर्टेबल झाली, ॲलर्जीने नाक <laughs> जाम झालेले आहे. तर कसे आहात? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा, कारण हसल्याने सेहत ठीक राहते. बाकी ठीक आहे, चला आता निघूया. कारण काय माही जी रानं दिसते ती रिकामी, इथलं ऊस तुटून गेलेले, काय मका होती ही मका निघून गेलेले. आता इथं कांदा लावलेला आहे आणि पलीकडं तिकडं आता केळी लावायची. केळीची रोपं आता कधी येतात काय माहिती, बघू आल्यावर लावायची.
बघितलं तर
चला, चारी बाजूनी सगळं आभाळ असं काळं भंगार आभाळ झाले, काळं भंगार. नदीच्या तर पलीकडचं काही दिसेना, कारण का दिसत होतं सकाळ सकाळ तर, पण आता काही दिसेना नदीच्या पलीकडचं. नदी दिसते बघा, हे बघा काहीच दिसेना काहीच. तर चला आता निघूया. आणि रोडचा जास्त काय ब्लॉक करणार नाही, काय रोडला सारखंच दाखवलेलं आहे त्यामुळे काय ब्लॉक करणार, जसा वेळ भेटेल तसं ब्लॉक करणार आहे. चला भेटूया. काय नाही, सकाळपासून पूर्ण वातावरण असं होतं, पूर्ण धुकं धुकं झालेलं होतं, धुकं होतं पूर्ण आत. आणि आता ऊन पडले, त्यामुळे म्हणलं बाबा टेरेसवर आले डॉक्टरांच्या, काय वातावरण पण दिसतं. ह्या साईडला जर नजारा जर बघितला ना, एक नंबर नजारा आहे, दाखवू का एकदा. काय हिरवगार दिसतंय वातावरण लांबपर्यंत. दुसऱ्या डॉक्टरांची बिल्डिंग आली पण काय, पण इकडं पण बघा कसलं दिसतं वातावरण जबरदस्त. आणि तिकडं बघा पलीकडं धुकं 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 अजून सुद्धा धुकं दिसतंय त्या साईडनी, ह्या साईडनी, ह्या साईडनी सगळं बघितलं तर त्या झाडांची फुलं अशी लाल जरत जबरदस्त दिसते ती. हा बघा हे खराब झाला, खराब झाला, खराब झाला. हे झुमिंगला प्रॉब्लेम येतो, हे यायला नॉईस येते, हे परत नॉईस येते ते. ही असे हा रोडचा नजारा आहे ना ही सगळा. आपण एकदा पुढच्या साईडने जाऊ, थोडासा वेगळा व्हिडिओ करू. खूप दिवसांनी ह्या टेरिसवर आलोय मी. डॉक्टरांना काय मी बोललो नाही, एकदा म्हणलं व्हिडिओ करावा ह्या चौकातच. ही लाईन आहे रोड, काय जबरदस्त नजारा पण इथपर्यंत दिसतोय बघा. हे सगळं एक नंबर व्ह्यू दिसतोय सगळा. इकडं पण हिरवंगार वातावरण, पण समोरच्या बिल्डिंगला अजून म्हणजे तिकडं धुकं धुकं आणखी दिसतंय. आणि आता पण हे आलता, काय म्हणतात त्याला, ऊन पडलं होतं, पण अजून पण सूर्य ढगाच्या आड गेलेला आहे. चला झाले टेरिसवरचं बघून बघूया. इकडं पण काहीतरी केलेलं आहे वेगळं जबरदस्त आहे पण सगळं एक्सरसाइजसाठी भारी. वर खाली नडग्या बिडग्या गुडघे सगळं क्लिअर. असा जर व्यायाम केला तर.
गुड मॉर्निंग दोस्तो, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त काय नाही, आजचा दुसरा दिवस आहे. काल दिवसभर परत काय काम असल्यामुळे परत काय ब्लॉगच केला नाही. आणि आता सध्या चालू होतं दुकानावर आणि जाता जाता म्हणलं चला ब्लॉग केला, भरपूर दिवस झाला या रोडने आपला घरचा ब्लॉगच केला नाही, कारण का ह्या रोडला भरपूर प्रकारे असे म्हणजे अपडेट झाले. कुठं केळी, कुठं कांदा, कुठं इकडे घर, म्हणजे असं म्हणजे हे कधी चालू आहे आता हे घर, हे मामांचं घर आहे, ह्या मामांचं इकडं आता इकडे म्हणजे बरेच अपडेट आहे. आता भरपूर दिवस झाले ह्या रोडला ब्लॉगच केला नव्हता, तर चला म्हणलं ब्लॉग करावा. आणि जाऊन जाता जाता पेट्रोल संपले गाडीतलं, पेट्रोल पण टाकावा. तर चला निघूया, दमानी जा ब्रो. पेरू लावलेला आहे दोन इथपर्यंत, कांदा पेरू ए मस्त बरा. गाडी चालू केली, पण गाडी चालू केली देवाचं बाप्पाचं नावच घेतलं नाही. गणपती बाप्पा मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. चला बाकी व्ह्यू पुढचा इतका जबरदस्त आहे. ही नारळ 5 झाडं नारळाची जबरदस्त दिसते ती. मामांजी चा <laughs> हेल्मेट घेतलं मी ओळखू येत नाही. <laughs> कॅमेरा वगैरे लावलं म्हणजे कोण नाही आडवं. चलो चलो ऑफ रोड करत जाऊया, ऑफ रोड मधनं जाऊया. म्हणजे जाता जाता बाबा बाबाट्यानं पेट्रोल पंप आहे, पेट्रोल टाकून डायरेक्ट भीमानगर. आणि ह्या रोडला तर मी आता इतके दिवस जातोय, जसं मला कळतंय असं ह्या रोडला मी आहे येतो जातोय, पण ह्या रोडचं काय अपडेट व्हाय नाही. अपडेट म्हणजे कसलाच रोड व्हाय नाही हा, कोणाचं लक्ष नाही. कारण का इकडं वस्त्या पण कमी त्या, कारण का हा रोड शेतात प्रत्येकाच्या शेतात जाणारा रोड आहे, त्यामुळे डाळिंब कळी कसली फुटली डाळिंबाला, लाल चरच डाळिंब झालं सगळं. हा पण लय रोड खराब आहे, खराबमध्ये चांगलं आहे, ऑफ रोड आहे पूर्ण. एका साईडला जाऊन येऊ, कारण का मोठा ब्लॉग आहे, मोठा होणार नाही आता, जरा थोडकाच मोठा ब्लॉग करायचा नाही, लय बारीक करायचा. काय व्ह्यूज पण काय वाढत नाही तर, आणि तुम्ही लोक काय सपोर्ट करत नाही, सबस्क्राईब काय करत नाहीत. लाव दिसतंय की लोक व्हिडिओ तर बघतात पण सबस्क्राईब करत नाही. चला निघूया. बघू कुत्र्याला काय झालं, हे पोटाला गाठ आली त्याच्या. काय व्ह्यू दिसतंय सगळं पटांगण पटांगण. काही दिवसांनी इकडे हिरवं कार दिसणार दिसतात. केळी कसली मोठी केळी रे हो, जबरदस्त आहे. वेली पण केळी म्हणजे आपली हे झालं म्हणजे वेली म्हणतात <laughs> मध्ये फळ लागलं इथल्या. खराब ह्या रस्त्याला दगड पण आहे, ती पण दगड अशी ती कोचा आहे, त्या कोचा अशी टोकर टोकदार दगड आहे ती. एखाद्याचा खराब टायर असेल तर फटणारच आहे.
कांदा पावसाळ्यात तिथं पाणी साचतं ह्या रोडला, पाणी काय निघत नाही लवकर. वॉटर क्रॉसिंग आली, वॉटर क्रॉसिंग, पाण्यातून जायची आहे. धीरे धीरे चलना, स्लिप हो जाएगा ना तू, गिर जाएगा वरना. ओ नो नो नो, सूरज का पिछोड़ा फिसल गया. <laughs> मागची चाक घसरलं होतं, स्लिप मारले. कारण का पाठीमागच्या टायर पण चेंज करायला आलाय, पण अजून एक म्हणलं 1001 किलोमीटर तरी चालवा बाबा. जरा बजेटची लय तंगी चालू आहे, तंगी, त्याच्यामुळं घर आहे ना जबरदस्त दिसतंय राव हे घर. चलो काय सबस्क्राईब करत नाही राव, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत राहा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जावा. कारण का कमेंट केलं तर मला कळतंय तुम्ही काय करायचे काय नाही. तुम्ही सांगा असा कर ब्लॉग, तसा कर, हे आलं पाहिजे ते आलं पाहिजे, हे ब्लॉग हे पण हे करा, सबस्क्राईब करा, बघा व्हिडिओ. कारण यूट्यूबरला पण काय म्हणजे असं नाही की मेहनत करावी लागत नाही. <laughs> सहजासहजी असं मोठं ब्लॉगर नाही होऊ शकत माणूस, त्यासाठी कष्ट घ्यावं लागतंय, भरपूर कष्ट घ्यावं लागतंय, त्याला कॉन्टेंट लागतंय, तुम्ही काय करायचं हा महत्त्वाचं आहे. त्यासाठी गिअर्स घ्यावं लागतात. सुखाचं नाही मोठं Motovlogging सुद्धा करायचं दिसतंय असं तरी. हो चोरे चोरे बाबा तेरे तेरे बहुत खूबसूरत हो आपका नाम दिल झूम.
चला जाता जाता म्हणलं शेटला भेटून जावं. कसं आहे हो, जवळच्या माणसाला भेटलं पाहिजे. आणि म्हणजे भेटलं तर पाहिजे असं नाही, भेटल्याशिवाय दमच निघत नाही. <laughs>
माझं असतं फोनपेक्षा भेटणं महत्त्वाचं. फोन कमी असतो पण भेटलं पाहिजे. हे नवीन घर बांधलेलं आहे. बऱ्याच ब्लॉगमध्ये घेल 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 म्हणत ना तो, पण काही घेतलं नाही. मस्त घर बांधलेलं आहे. कुठं आहेत वळवायची. औषध मारायचं काम चालू आहे. छोटंसं खड्ड्यात घर आहे पण टुमटुमीत दिसतंय नुसतं, टुमटुमीत. झालं का मारून? किती राहिले? चला आता इथून निघालेलो आहे. तर पेट्रोल टाकायचं आहे, जाता जाता पेट्रोल टाकूया. आणि हा ब्लॉग बराच मोठा झालेला आहे. नारळाची झाडं, लय दगड आहे ती. विहिरीचं काम चालू आहे तिथं. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः.
थंडी थंडी थंड वाजती थंड. आज तर हुडी घातली. काल तर नुसतं गार लागलं अंगावर, जर टिपका जर पाण्याचा पडला ना इतकं थंडी वाजायची बेकारच. फ्रेश व्हायला गेलो, पाणी मारत अरे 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 म्हणलं फ्रेश 5 वाजता फ्रेश होत झालं नाही, असलं गार लागलं बेकार. तब्येतच अशी अनकम्फर्टेबल आहे की अनकम्फर्टेबल म्हणजे काय, ॲलर्जीचा त्रास आहे, शिंका, ती सगळं परत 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 ताप होतंय, सगळं बेकार छार झालंय सगळं. आज सुद्धा तेच वातावरण झालंय. सकाळी एक 10 अर्धा पाऊण तासासाठी पडलं होतं ऊन, पण परत आता ऊन गेलं आणि हे वातावरण. टाटा हॅरियर मस्त गाडी बरं का. चला टाकू पेट्रोल. आज तर साधं मिळतंय का नाही कोण असतो बाबा, यांचा एक मोठा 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 प्रॉब्लेमच आहे. टी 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 तर कसं इकडं पण चालू आहे, ती पण चालू आहे. तर बघू टाकते ते का नाही. जळ्या कशा दिसते. चला निघूया. हो हो हो, टाकलं बाबा आज तरी साधं पेट्रोल नाही तर दूध. चला हाय दोन तीनदा तर साधं पॉवर पॉवर पॉवर, अरे पॉवर नाही लागत पेट्रोल ह्या गाडीला. सुपर बाईक आहे काही, पॉवर पॉवर. चला डायरेक्ट आता तुम्हाला दुकानात भेटतो. हा ब्लॉग संपून टाकू. किती मोठा झालाय काय माहिती आता. आता वेगळं काय नाही दाखवलं आपण, फक्त moto vlog असं दाखवलं ना. बघा जरा थोडंसं वेगळं काहीतरी दाखवला. रोड खराब दाखवलाय सगळा यायचा जायचा, कारण का तो रोड आहे ना मधला रोड आहे. मधला म्हणजे कुठला शहामाधवनगर रोड ते direct main highway, national highway 64. चला, वाव, ब्लॉग बरंच म्हणलं करावं ब्लॉग, कारण का पाणी सोडलेलं आहे नदीला, मोऱ्या सोडलेल्या आहेत मोऱ्या. 6 2 8 2 10 मोऱ्या सोडल्या, 10 मोऱ्याचं एवढं पाणी, तरी पण मोऱ्या भरपूर म्हणजे फुल सोडलं नाहीत, थोडं 1-2 इंच वाढवलं असेल पाणी, एवढं एवढं पाणी सोडलंय. बम बम. धुक्यामुळे काय जास्त दिसत नसेल आणि धुकं पडलंय, मग अशी एवढं नव्हतं पण आता जास्त धुकं झालंय. चला जाऊया.
हे गाईज, कसे हो? <clears throat> काय झालंय, कालपासून आवाजाचा काय लईच मोठा प्रॉब्लेम झालाय, कारण का आवाज पण काय व्यवस्थित येणार नाही. त्यामुळं परत म्हणलं कालचा थोडा व्लॉग, आज थोडा व्लॉग, परत थोडासा व्लॉग. त्यामुळं म्हणलं आता हे व्लॉग बराच मोठा झालेला आहे. ह्या व्लॉगमध्ये जर तुम्हाला काय थोडंफार जरी आवडलं असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल आयकन दाबा, कारण करा हो, सपोर्ट करा. तुमच्या बारक्या भावाला, मोठ्या भावाला सपोर्ट करा हो. रिअल वाटत नाही. <laughs> करा करा. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.